नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. आमच्या सर्व श्रोत्यांना एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. ठळक बातम्या. देशाच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाचा सर्वत्र उत्साह, ध्वजारोहणासह विविध कार्यक्रमांचं आयोजन. शिक्षण आणि आरोग्य सेवेची सर्वांना समान संधी असायला हवी, राष्ट्रपतींचं प्रतिपादन. हर घर तिरंगा मोहिमेला उत्स्फूर्त प्रतिसाद, नागरिकांकडून साडेचार कोटीहून अधिक सेल्फी अपलोड. आणि सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी विशेष तपास पथक स्थापन करण्याचे मुंबई उच्च न्यायालयाचे निर्देश. आता सविस्तर बातम्या. देशाचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन आज साजरा होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नवी दिल्लीत लाल किल्ल्यावर ध्वजारोहण होणार आहे. त्यानंतर ते राष्ट्राला संबोधित करतील. यावर्षीच्या स्वातंत्र्यदिन सोहळ्याची संकल्पना नवा भारत अशी आहे. या सोहळ्यासाठी देशभरातून पाच हजारावर विशेष पाहुणे आमंत्रित आहेत. राज्यातल्या लखपती दिदी, बचत गटाच्या प्रमुख आणि आत्मनिर्भर क्लस्टर लेव्हल फेडरेशन पुरस्कार विजेत्या दिदी अशा एकूण वीस महिलांनाही या सोहळ्याचं आमंत्रण देण्यात आलं आहे. राज्यात स्वातंत्र्य दिनाचा मुख्य शासकीय सोहळा मुंबईत मंत्रालयात होणार असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ध्वजारोहण होणार आहे. राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते पुण्यात ध्वजारोहण होणार आहे. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर इथं पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते तर बीड इथं पालकमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण होणार आहे. जालना इथं पालकमंत्री पंकजा मुंडे, परभणी पालकमंत्री मेघना बोर्डीकर, हिंगोली पालकमंत्री नरहरी झिरवाळ, नांदेड पालकमंत्री अतुल सावे, लातूर पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले तर धाराशिव इथं पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते ध्वजारोहण होणार आहे. राज्यभरात ध्वजारोहणासह वाहन फेऱ्या, तिरंगा फेऱ्या यासह विविध उपक्रमांच्या माध्यमातून स्वातंत्र्य दिन साजरा होत आहे. शिक्षण आणि आरोग्य सेवेची सर्वांना समान संधी असायला हवी, असं प्रतिपादन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलं आहे. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला राष्ट्राला उद्देशून केलेल्या संबोधनात राष्ट्रपतींनी ही बाब नमूद केली. त्या म्हणाल्या,
स्वास्थ्य सेवाओं और शिक्षा सुविधाओं तक सभी की समान पहुंच होनी चाहिए. जो लोग पारंपरिक व्यवस्था के कारण वंचित रह गए थे, उन्हें मदद की जरूरत थी. इन सिद्धांतों को सर्वोपरि रखते हुए हमने उन्नीस सौ सैंतालीस में एक नई यात्रा शुरू की.
देशाची वेगानं विकसित होणारी अर्थव्यवस्था, नागरिकांचं जीवनमान उंचावण्यासाठी राबवल्या जात असलेल्या विविध योजना, आत्मनिर्भर भारत, अंतराळवीर शुभांशु शुक्ला, राष्ट्रीय हातमाग दिवस यासह विविध मुद्द्यांवर भाष्य करत राष्ट्रपतींनी पर्यावरण संवर्धनात सर्वांच्या सहभागाच्या आवाहनानं आपल्या संबोधनाचा समारोप केला.
त्या म्हणाल्या,
पर्यावरण की रक्षा के लिए आप सब हर संभव प्रयास करें. जलवायु परिवर्तन की चुनौती का सामना करने के लिए हमें अपने आप में भी कुछ परिवर्तन करने होंगे. हमें अपनी आदतें और अपनी विश्व दृष्टि में बदलाव लाना होगा. हमें अपनी धरती, नदियों, पहाड़ों, पेड़ पौधे और जीव जंतुओं के साथ अपने संबंधों में भी परिवर्तन करना होगा.
स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी तिन्ही सैन्य दलं आणि केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या जवानांना एकशे सत्तावीस शौर्य पुरस्कार जाहीर केले आणि दोनशे नव्वद जणांना विशेष गौरव केला. यात चार कीर्तीचक्र, पंधरा वीरचक्र, सोळा शौर्यचक्र, साठ सेना पदकं, सहा नौसेना पदकं, सव्वीस वायुसेना पदकं, सात सर्वोत्तम युद्धसेवा पदकं, नऊ उत्तम युद्धसेवा पदकं आणि चोवीस युद्धसेवा पदकांचा समावेश आहे. नक्षलवाद्यांविरुद्ध शौर्यानं लढणाऱ्या गडचिरोली पोलीस दलातल्या सात अधिकारी आणि अंमलदारांना राष्ट्रपतींचं शौर्य पदक जाहीर झालं आहे. एक हजार नव्वद पोलीस, अग्निशमन कर्मचारी, होमगार्ड, नागरी संरक्षण आणि सुधारात्मक सेवेतल्या कर्मचाऱ्यांनाही सेवा आणि शौर्य पदकं काल जाहीर झाली. यामध्ये महाराष्ट्रातल्या पोलीस सेवेतल्या एकोणपन्नास, अग्निशमन सेवेतल्या आठ, गृहरक्षक दल पाच तर सुधारात्मक सेवेतल्या आठ कर्मचाऱ्यांना सन्मानित करण्यात येणार आहे. सीमा सुरक्षा दलानेही सोळा सैनिकांना अत्युत्तम वीरतेसाठी शौर्य पदकं जाहीर केली आहेत. हर घर तिरंगा अभियानाचं यंदाचं हे चौथं वर्ष आहे. या अभियानाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. या मोहिमेच्या पोर्टलवर आतापर्यंत तिरंग्यासह काढलेल्या सुमारे चार कोटी बासष्ट लाख सेल्फी अपलोड झाले आहेत. या मोहिमेचा संक्षिप्त आढावा घेणारा हा वृत्तांत.
हर घर तिरंगा, हर मन तिरंगा.
राष्ट्रध्वज म्हणजे राष्ट्रीय अस्मितेचं प्रतीक. आकाशात डौलानं फडकणारा तिरंगा मनामनातली राष्ट्रभक्तीची भावना जागृत ठेवतो. एकीकडे पाश्चिमात्य देशातले लोक त्यांचा राष्ट्रध्वज मुक्तपणे मिरवत असताना आपल्याकडे मात्र राष्ट्रध्वजाबाबतच्या नियमावलीमुळे त्याला दुरून अभिवादन करण्याचीच सर्वसामान्यांना मुभा होती. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार बावीस मध्ये राष्ट्रध्वजाच्या नियमावलीत सकारात्मक बदल केले आणि देशभरातल्या नागरिकांना आपल्या घरावर तिरंगा फडकवण्याचं आवाहन केलं. पंतप्रधानांच्या पुढाकारातून सुरू झालेल्या हर घर तिरंगा मोहिमेचं हे चौथं वर्ष. आपल्या घरी तिरंग्यासोबत काढलेल्या सेल्फींचा या मोहिमेच्या पोर्टलवर अक्षरशः पाऊस पडतोय. हर्षवर्धन दीक्षित, आकाशवाणी, छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर इथं हर घर तिरंगा उपक्रमाअंतर्गत स्क्रॅप बँडचं दिमाखदार सादरीकरण करण्यात आलं. बीड शहरात काल तिरंगा फेरी काढण्यात आली. जालना जिल्ह्यातही सर्वांनी हर घर तिरंगा अभियान साजरं करावं असं आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी केलं. परभणीनजीक श्री क्षेत्र त्रिधारा इथं ओंकारेश्वर विद्यालयाच्या वतीनं तिरंगा फेरी आणि राष्ट्रध्वज सन्मान पथदर्शन करण्यात आलं. हिंगोली जिल्ह्यात भव्य तिरंगा फेऱ्या काढण्यात आल्या. नांदेडच्या स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठामध्ये राष्ट्रीय सेवा योजनेच्या वतीनं हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. नशामुक्त भारत नशामुक्त धाराशिव या अभियानाअंतर्गत धाराशिव इथं येरमाळ्याच्या येडाई व्यसनमुक्ती केंद्राच्या वतीनं जनजागृती फेरी काढण्यात आली. एकल महिलांना सामाजिक प्रतिष्ठा देण्याच्या उद्देशानं लातूर जिल्ह्यातल्या उदगीर तालुक्यात चांदेगावच्या जिल्हा परिषद शाळेत एकल महिलेच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. राज्यभरात विविध ठिकाणी अनेकविध उपक्रमांच्या माध्यमातून हर घर तिरंगा अभियान साजरं झालं. या बातम्या आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. परभणी इथं सोमनाथ सूर्यवंशी यांच्या पोलीस कोठडीत झालेल्या मृत्यू प्रकरणी विशेष तपास पथक स्थापन करण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं दिले आहेत. या प्रकरणी राज्य सरकारनं स्थापन केलेली चौकशी समिती खंडपीठानं रद्द केली. बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी परभणीतल्या आंदोलनानंतर सोमनाथ सूर्यवंशी यांना अटक झाली होती, तर तेरा तारखेला त्यांचा मृत्यू झाला. आठ दिवसात हे विशेष तपास पथक स्थापन करण्यास खंडपीठानं सांगितलं आहे. विकास कामांचं नियोजन करून त्यानंतर निधीची मागणी करावी असा सल्ला उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिला आहे. काल छत्रपती संभाजीनगर इथं श्री गणेश महासंघ उत्सव समिती दोन हजार पंचवीस सव्वीसच्या मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन केल्यानंतर ते बोलत होते. जनतेला उत्तम सुविधा देण्यासाठी शासन कटिबद्ध असल्याचं त्यांनी सांगितलं.
त्याच्यामध्ये प्लॅनिंग असं असायला पाहिजे होतं की रस्त्याच्या कडेला उद्या फोर लेनचा सिक्स लेन झाला तरी आपली पाईपलाईन त्या सिक्स लेनच्या आत यायला नको होत, असं प्लॅनिंग करायचं असतं. आता ते मागचं उडीदुरी काढून चालणार नाही. सगळ्या महत्वाच्या जिल्ह्याची ठिकाणं असतील किंवा तालुक्याची, आपण केंद्र सरकारने पण मोठ्या प्रमाणात निधी दिलाय, पन्नास टक्के केंद्राचे, पन्नास टक्के राज्याचे, अशा प्रकारचा आपण कार्यक्रम राबवतो.
दरम्यान एमआयएम पक्षाचे नेते अब्दुल गफार कादरी यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. अजित पवार यांनी त्यांचं स्वागत केलं. शहरातल्या कर्नावट कर्करोग रुग्णालयाचं उद्घाटनही पवार यांच्या हस्ते काल झालं. कर्करोगावरील उपचारांबाबत संशोधन होत आहे, मात्र कर्करोग होऊच नये यासाठी आपल्या दैनंदिन जीवनमानात तसंच आहारात बदल करणं आवश्यक असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं. मुलामुलींमध्ये भेद करणारी मानसिकता बदलण्याचं आवाहन राज्याचे सामाजिक न्यायमंत्री तथा छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट यांनी केलं. छत्रपती संभाजीनगर शहरानजीक पंढरपूर इथं कन्या सन्मान दिवस या उपक्रमात ते काल बोलत होते. कन्या जन्माचं स्वागत करून मुलींचा जन्मदर वृद्धिंगत करण्यास चालना देण्यासाठी कन्या सन्मान दिवस काल छत्रपती संभाजीनगरच्या सर्व मंडळ मुख्यालयात साजरा करण्यात आला.
छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या शास्तीमाफी योजनेला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. मालमत्ता कर तसंच पाणीपट्टी या दोन्ही करापोटी नागरिकांनी सुमारे तेरा कोटी सत्याऐंशी लाख एकोणपन्नास हजार रुपये जमा कर जमा केला आहे. लातूर जिल्ह्यातल्या विविध विकास कामांचा पालकमंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी काल आढावा घेतला. शहरातली वाहतूक कोंडी रोखण्यासाठी आराखडा तयार करण्याच्या तसंच सर्व शासकीय इमारतींवर सौरऊर्जा निर्मितीसाठी प्रस्ताव तयार करण्याच्या सूचना त्यांनी केल्या. हवामान. राज्याच्या बहुतांश भागात विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यात लातूर तसंच धाराशिव जिल्हा वगळता उर्वरित सर्व जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. देशाच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाचा सर्वत्र उत्साह, ध्वजारोहणासह विविध कार्यक्रमांचं आयोजन आणि शिक्षण आणि आरोग्य सेवेची सर्वांना समान संधी असायला हवी, राष्ट्रपतींचं प्रतिपादन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.